नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खुश खबर आलेली आहे. एसटी महामंडळ भरती 2025-26 याची जाहिरात आलेली आहे. परंतु ही जाहिरात फक्त छत्रपती संभाजीनगर आणि ज्या विद्यार्थ्यांचा ITI trade झालेला आहे त्यांच्यासाठी एक वर्षासाठी ही भरती आहे. ऍज अ लर्नर म्हणून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ही परमनंट बेस भरती नाही किंवा कॉन्ट्रॅक्ट बेस भरती नाही, अप्रेंटिस पदाची ITI होल्डरसाठी भरती आहे ती, आणि ती म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर. जे विद्यार्थी मित्र छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या तालुक्यातील असतील ते या भरतीला अप्लाय करू शकतात. याच्यामध्ये कुठले पोस्ट आहेत आणि तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. ही भरती जी असणार आहे वर्कशॉप म्हणजे कार्यशाळेसाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये की तुमचा वर्क पिरियड असणार आहे 12 महिने, म्हणजे एक वर्ष 11 महिने एक वर्ष कार्यकाळ असणार आहे मित्रांनो. आणि ही जी भरती अप्रेंटिसची ITI द्वितीय भरती आहे मित्रांनो 11 महिन्यासाठी. ओके, त्याच्यामुळे इथे भरपूर साऱ्या पोस्टसाठी व्हॅकन्सी आहे आणि कुठल्या पोस्टला किती आहे, त्याची वयोमर्यादा काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि पगार सर्वात महत्वाचं किती असणार आहे मित्रांनो. नंबर 1 आहे मोटार मेकॅनिक, ज्याच्यासाठी की 45 जागा असणार आहेत. ओके, 45 जागा आणि त्याची वयोमर्यादा 14 ते 38 वर्ष एवढी असणार आहे आणि त्याला पगार मिळणार आहे मित्रांनो 11,133 पर मंथ एवढी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर शीट मेटल इलेक्ट्रिशियन याच्यामध्ये सुद्धा 30 जागा आणि 9 जागा एवढ्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि त्याची वयोमर्यादा 14 ते 38 वर्ष एवढी असणार आहे, दोघांची सुद्धा 14 ते 38 वर्ष मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पर मंथ 11,133 एवढी सॅलरी मिळणार आहे. त्याच्यानंतर डिझेल मेकॅनिक आहे, 37 जागा आहेत मित्रांनो, इथे 14 ते 38 वयोवर्ष याची मर्यादा आहे आणि इथे पगार 9,896 पर मंथ एवढा मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर वेल्डर साठी आहे 30 जागा, जागा भरपूर आहेत इथे पण, आणि त्याची वयोमर्यादा 14 ते 38 वर्ष आहे आणि 9,896 एवढं तुम्हाला वेतन पर मंथ मिळणार आहे. त्याच्यानंतर मोटार मेकॅट्रॉनिक्स 6 जागा आहेत, रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशन 8 जागा आहेत, पेंटर टर्नर आणि इन्स्ट्रुमेंटल मेकॅनिक 3, 10 आणि 8 रिस्पेक्टिव्हली जागा आहेत आणि 14 ते 38 वयोमर्यादा आहे मित्रांनो आणि त्याला पगार आहे 11,133 पर मंथ. ह्या झाल्या तुमच्या पोस्टनुसार जागा, त्याची वयोमर्यादा आणि त्याचं झालं ते वेतन मित्रांनो. आता इथे एक विषय असा आहे की ही भरती फक्त 11 महिन्यासाठीच असणार आहे ऍज अ अप्रेंटिस म्हणून. जे विद्यार्थी मित्रांचं ITI झालेलं आहे ते विद्यार्थी मित्र इथे फॉर्म अप्लाय करू शकतात. याचा फायदा असा होतो मित्रांनो, ही कुठलीही गव्हर्नमेंट तुम्हाला परमनंट याच्यामध्ये बिलकुल करून देणार नाही, तसं त्यांनी नोटीस मध्ये ऑलरेडी नमूदच केलेलं आहे. तुम्ही जर ऑनलाईन चेक केलं तर परमनंट भरती होणार नाही, ही फक्त अप्रेंटिस पदासाठी भरती असणार आहे मित्रांनो. आता याच्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील आणि ह्या भरतीचा पुढे फायदा काय होऊ शकतो हे आपण जाणून घेणं फार महत्वाचं आहे. ज्यावेळेस तुमची एक वर्षाची अप्रेंटिस भरती होती ITI झाल्याच्या नंतर, त्यावेळेस पुढे काय होतं मित्रांनो, एक तुम्हाला एक त्याचं सर्टिफिकेट मिळत जातं अप्रेंटिसचं, ज्याचा फायदा तुम्ही जर पुढच्या काही सरकारी गव्हर्नमेंट भरती असतील, जसं की आत्ताची एसटी महामंडळ भरती 17,000 प्लस जागेसाठी आहे, त्याच्यामध्ये याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. ती भले कॉन्ट्रॅक्ट बेस असू द्या, परंतु जर गव्हर्नमेंटसाठी परमनंट करणार असेल तर यावेळेस जर तुमचं ऑलरेडी तुम्ही एसटी महामंडळावर काम केलेलं असेल वर्कशॉपला, तर त्याचा 100% तुम्हाला बेनिफिट होतो. हा त्याचा सर्वात मोठा फायदा आहे की सर्टिफिकेट मिळतं आणि तुम्हाला येणाऱ्या आगामी भरती काळामध्ये तुम्हाला या अप्रेंटिस सर्टिफिकेटचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो मित्रांनो. आता यासाठी तुम्हाला फीस किती असणार आहे मित्रांनो? जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधून असाल तर 500 रुपये इथे तुम्हाला फीस असणार आहे. ओबीसी इतर कॅटेगरीतून असाल तर 250 रुपये इथे तुम्हाला फीस लागणार आहे आणि त्याचा डीडी जीएसटी सुद्धा त्याचा इन्क्लूड असणार आहे मित्रांनो एक्स्ट्रा याच्या. त्याच्यामुळे फीस इथं थोडी जास्त आहे. भरती फक्त अप्रेंटिस पदाच्या 11 महिन्यासाठी, पण फीस जर बघितली तर 500 रुपये. बाकीच्या भरतीच्या कंपॅरिझन मध्ये ही खूप जास्त फीस झाली, परंतु आता शासनाने तो रूल काढलाय, जर आपल्याला अप्रेंटिस करायचे असेल तर तो आपल्याला ती पे करावंच लागणार आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी 250 असणार आहे मित्रांनो. आता याच्यासाठी कागदपत्र सुद्धा खूप महत्वाचे आहे. सुरुवातीला काय करायचंय, MSRTCच्या ज्या पोर्टलवरती जायचंय तुम्हाला छत्रपती संभाजीनगर या विभागावरती, आणि त्याच्यामध्ये तुमचं ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे अप्रेंटिस पदासाठी 11 महिन्याच्या भरतीसाठी मित्रांनो. त्याच्यानंतर त्याचा फॉर्म, रजिस्ट्रेशन केल्याचा फॉर्म तुम्हाला भरतीसाठी लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जी आपलं ITI centre असतं ते शासकीय ITI centre असणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला याचा भरती लगेच अप्लाय करू शकता. औद्योगिक विकास आपण म्हणतो शासकीय, त्याच्यामधले ओके तुमचं रजिस्ट्रेशन केलेला एक फॉर्म लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं ITIचं सर्टिफिकेट कंप्लीट झाल्याचं लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं 10वी 12वीचं जे काही मार्कशीट असेल, LC असणार, तो एक तिथे खूप महत्वाचा लागणार आहे. तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे आणि बेसिकली साईन तर तुमचं डिजिटल साईन लागतेच मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं एक आधार कार्ड सुद्धा लागणार आहे, जेणेकरून आयडेंटिटी प्रूफ तुमचा इथे तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे रजिस्ट्रेशनच्या वेळेस, म्हणजे भरतीच्या वेळेस. त्याच्यामुळे हे बेसिकच 4-5 डॉक्युमेंट आहेत, कारण 10th 12th marksheet, LC, Aadhaar, passport size photo आणि रजिस्ट्रेशन केलेला फॉर्म, एवढे बेसिक 4-5 डॉक्युमेंट्स लागणार आहेत, जेणेकरून हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही ह्या भरतीला पूर्णपणे रुजू होऊ शकता. आता भले इथं सॅलरी कमी असणार आहे मित्रांनो 9,896, परंतु ही भरती तुमचं वय जर बघितलं 14,000, सॉरी वयाच्या 14 वर्षी जर तुम्ही लागला आणि 15 वर्षे जर अप्रेंटिस तुमची कंप्लीट होत असेल 15-16 वर्षी, तर याचा इंडस्ट्रीयल क्षेत्रामध्ये सुद्धा खूप उपयोग होऊ शकतो. जरी तुम्ही शासकीय नोकरीला याचा पुरेपूर फायदा करून नाही घेतला, जर तुम्ही एक प्रायव्हेट सेक्टर MIDC industrial एरियामध्ये जर गेलात जॉब करण्यासाठी तर याचा सुद्धा तुम्हाला ऍज एक्सपिरियन्स म्हणून 100% उपयोग होतोच मित्रांनो, कारण एसटीच्या एक शासकीय वर्कशॉपमध्ये तुम्ही काम केलेलं असतं, त्यामुळे 100% तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा याचा फायदा होतो. ऍज वेल ऍज तुम्हाला गव्हर्नमेंट काही अपडेट आगामी भरती असेल त्याच्यामध्ये सुद्धा 100% फायदा होतो. म्हणून जे विद्यार्थी मित्र छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून असतील, आजूबाजूच्या तालुक्यातील असतील, त्यांनी या अप्रेंटिसचा पुरेपूर फायदा घ्या. आणि ही याच्या अगोदर सुद्धा एक भरती अप्रेंटिस पदाची शासनाने जाहीर केली होती, ही द्वितीय भरती आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. कारण याच्या शासन काय करत असतं, स्टेप बाय स्टेप भरती घेत असतं अप्रेंटिस पदासाठी. ही द्वितीय पद श्रेणीची भरती आहे मित्रांनो, म्हणून याचा पुरेपूर फायदा घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ITI झालेल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीचा अपडेट येईल आणि त्यांना एक अप्रेंटिस त्यांचं कंप्लीट होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना आणि मित्रपरिवारांना या भरतीबद्दल माहित होईल मित्रांनो. तर भेटूया नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन आयडिया सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम मित्रांनो.